नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला खारे शंकरपाळ्या करून दाखवणार आहे आणि ते काजूच्या आकाराचे करून दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. जिर जिरेपूड आहे, मिरेपूड आहे, ओवा आहे, मीठ आहे आणि थोडासा मसाला तयार केलेला आहे. मसाल्यामध्ये थोडासा आमसूल पावडर, लाल तिखट आणि थोडा चाट मसाला टाकला आहे आणि थोडा आपला याचा मसाला टाकलेला आहे, नूडलचा मसाला टाकलेला आहे थोडासा आणि थोडासा याचा टाकलेला आहे मसाला आपला आणि मॅगीचा मसाला टाकलेला आहे थोडा. हे सगळा मिक्स करून मसाला तयार केलेला आहे मी. तर आता आपण याच्यामध्ये हे याचं मेजरमेंट आहे अडीच वाटी घेतलं आहे. अडीच वाटी म्हटलं म्हणजे अडीचशे ग्रॅम. अडीचशे ग्रॅमला आता बघा याच्यात अंदाजाने मीठ टाकूया. हे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यात मिरपूड टाकूया, एक चम्मच टाकलेला आहे. त्याच्यानंतर हा ओवा घेतलेला आहे मी हातावर थोडासा चोळून, एक चम्मच, आणि थोडंसं जिरेपूड. आता याच्यामध्ये गरम तेल टाकूया आपण. अडीचशे ग्रॅम आहे तर अडीचशे ग्रॅमला आपण अर्धी वाटी तेल टाकूया. तर तेल थोडंसं गरम करूया. ते असे शंकरपाळे छान असे कुरकुरीत होतात आणि चवीला पण छान होतात. आणि मग तळल्यानंतर थोडासा गरमच असलेला शंकरपाळ्यावर तो आपण मसाला टाकूया तयार केलेला. मॅगी मसाला, थोडा मॅगी नूडल्स मसाला आणि थोडा आमसूल पावडर असं मिक्स करून मी मसाला तयार केलेला आहे. तेल तापून राहिलेलं आहे, याच्यावर तेल टाकूया आपण. बघून घ्या. आणि आता हे तेल टाकलेलं आहे आणि याला आता चांगलं मिसळून घ्यायचं. म्हणजे हे तेल टाकलेलं जे आहे त्याला चांगलं चोळून चोळून घ्यायचं.
थोडंसं हे अडीचशे ग्रॅम आहे आणि अडीचशे ग्रॅमला आपण एक अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे. बघून घ्या, असा याचा आला असं हे असं मुटकी तयार झाली पाहिजे हाताची. आणि आता आपण हे वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि याने भिजूया. भिजवलेलं आहे आणि मी उंडे तयार केलेले आहे. तर आता आपण लाटूया. पोळी लाटलेली आहे, इतक्या याची अशी लाटायची सर्वसाधारण. आपण आपल्या पोळ्या आपण रेग्युलर आपण कणकेच्या पोळ्या करतो याच्यापेक्षा पातळ राहतात, थोडंसं जाडसर लाटायची. आणि याने हे करणार आहे मी. हे काजूचे काप केलेले, आता याला तळून घेऊया. तेल तापत आलेलं आहे आणि त्याला तळायचं. तेल तापलेलं आहे म्हणून वरून वाफच येते. तेल गरम झालं म्हणजे, तापलं असलं तर वर येऊन जाते गोळ्या पटकन. थोडंसं आलं झालं आहे तेल.
झालेले आहे आणि काढून घेऊया हे. आणि छान क्रिस्पी झालेले आहे. म्हणजे खूप मोठ्या आचेवर तळायचं नाही, खूप मोठ्या आचेवर तळलं तर काय होते, वरून तर होऊन जातात पण आतून कच्चे राहतात. म्हणून मीडियम आचवर तळायचे याला. आणि खूप याच्यावरही नाही तळायचे, खूपच बारीक याच्यावरही नाही होऊ द्यायचे. पण छान फुगलेले आहे आणि चांगले क्रिस्पी झालेले आहे. आणि आता आपण याच्यावर हा मसाला टाकूया आणि याला हे मिक्स करूया. तर कसा आवाज येऊन राहिला, छान क्रिस्पी झालेली आहे. हे बघा, हे गरम आहे सध्या, पण खूप क्रिस्पी झालेले आहे, खूप क्रिस्पी झाले. असे बोटाने हे पहा होतात असे, छान झाले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.